चला आज बनवूया छान पांढरी शुभ्र कुरकुरीत आणि छान फुलणारी अशी रव्याची कुरडई. इथे मी चीक करण्याची देखील सोपी पद्धत सांगितलेली आहे. बघू शकता कुरडई किती छान फुललेली आहे. आवाज ऐकलात ना, किती छान कुरकुरीत झालेली आहे. अशी कुरडई तुमची देखील होईल. कशी करायची त्यासाठी अर्धा किलो बारीक रवा घ्यायचा आहे. हा रवा भरपूर पाणी घालून धुवून घ्यायचा आहे. रव्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिटं थांबायचं आहे आणि वरचं पाणी काढून घ्यायचं आहे. रवा आला की थांबून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन वेळा रवा धुवून घेतला. त्यानंतर या रव्यामध्ये पाणी घालून दोन दिवस रवा भिजत ठेवला होता. रोज सकाळ संध्याकाळ त्यातलं पाणी बदललं, जेणेकरून कुरडई जास्त आंबट होणार नाही. आता जेवढा चीक तेवढंच पाणी गरम करायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये चीक शिजवायचा आहे त्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित चीक हा फेटून घ्यायचा आहे, बनवून घ्यायचा आहे. तीस मिनिटं लागले चीक बनवायला. अर्धा कप पाणी उरवून ठेवलं होतं, ते मला लागलं नाही. तीस मिनिटांमध्ये चीक छान शिजल्यानंतर कुरडया घालून घ्यायच्या. दोन दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर मस्त अशा कुरडया तयार झाल्या. तुम्ही देखील बनवा, आवडल्यास फॉलो करा. धन्यवाद.